Shri Swami Samarth YouTube फॅमिलीला माझा नमस्कार. कसे आहेत? मस्त आहे ना? मस्त आणि स्वस्त राहा. आज कसं, आज जरा पावसाचं वातावरण झालेलं आहे. मग आज पोरीनी काल आमच्या मालकानी काल भाजी घेऊन आले, टमॅटो मिरची वगैरे सगळं ते घेऊन आले. ती पण एक एक किलोच घेऊन आले. मिरची पाव किलो आपल्या असं आणलं. तर बटाटे आणल्याबरोबर पोरी म्हणल्या, मम्मी आज बटाट्याची भाजी कर. पण बटाट्याच्या भाजीला कोथिंबीर वगैरे काय नव्हतं, तर मग आपलं साध्या पद्धतीनेच भाजी केलेली आहे, पिवळा बटाटा. ते कसं झाला आहे तो नक्की सांगा आणि प्रोसेस बघा सगळी, कसं कसं काय काय केलं आहे करून. आणि तुम्हाला कसा व्हिडिओ वाटतो हे सुद्धा सांगा. तुम्ही प्रत्येक टायमाला तुम्ही सांगायला विसरता. लग्न हल्ली आमच्या भावाचं लग्न होतं, त्यासाठी काही ब्लॉग्स टाकले नाहीत मी. का तर मी तिथे टाकायची तर तिथे पॉवर नेटवर्क नसायचं. एक ब्लॉग्स टाकण्यासाठी मला 3 दिवस लागायचे. त्यासाठी थोडं जरा यूट्यूब चॅनल माझा प्रॉब्लेम झालेला आहे, तर त्यासाठी तुम्ही मला जास्तीत जास्त सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. तर प्लीज प्लीज करून तुम्ही सपोर्ट मला करा माझ्या नवीन नवीन ब्लॉगसाठी, रील्ससाठी वगैरे. टोमॅटो वगैरे टाकलं, मीठ वगैरे सगळं टाकलं, हळद वगैरे चवीनुसार सगळं. आणि असं नाही की बाबा की आपल्याकडे सगळं साहित्य असलंच पाहिजे तरच भाजी टेस्टी होते करून. बिन भाजीमध्ये काही घालण्याशिवायसुद्धा भाजी टेस्टी होते. अगर आपण स्वतःचं प्रेमाने एकदम बनवली ना ती भाजी, बघा तुम्ही घाईघाईत कितीही घाईघाईत कशीही बनवा, ती तुम्हाला चवीला खूपच टेस्टी लागणार. आणि हे पण तुम्ही सांगा मला की तुम्ही जेव्हा ज्या टायमाला तुम्हाला गडबड वगैरे असते तो त्या टायमाला तुम्ही काहीही पदार्थ तुम्ही बनवता तर ती टेस्टी होते की नाही ती फक्त मला सांगा. कारण मी माझी जी घाईघाईत कामं होतात ती माझी परफेक्ट होतात. आणि असं नाही की स्लो केलेली कामं परफेक्ट होत नाहीत, तीसुद्धा होतात, पण जशी पाहिजे तशी चव त्या ह्याला अन्नाला येत नाही, जे आपण कुठल्या नाही कुठल्या विचारात आपण करत असतो. हे काय भाजी वगैरे आपली शिजायला चालू झाली आहे. वरखाली जरा हलवून त्याला घेतली अजून थोडीशी. आणि साईडला पीठ मळायला, कणिक मळायला घेतलेलं आहे. आमच्या इथे पीठ म्हणतो, तुमच्या इथे काय म्हणते ते सांगा नक्की. पीठ आणि कणिक मी तर दोन्हीही म्हणते. माझ्या सासरी कणिक म्हणतात आणि आमच्या माहेरी पीठ म्हणतात. तर हे चांगलं मस्त तिमून वगैरे सगळं घेतलं. आणि आता त्या चपात्या वगैरे करायच्या की आमची पोरं उठली की आमच्या पोरांना सकाळी सकाळी भूक लागते. का तर आमच्या घरात 7 ते 8च्या दरम्यान स्वयंपाक होऊन वगैरे खाऊन पिऊन भांडी वगैरे सगळं घासून आमचं सगळं झोपायची तयारी चालू झालेली असते.
त्यासाठी आमच्या मुलांना लवकर सकाळी लवकर उठल्याबरोबर त्यांना भूक लागते, म्हणून ते लवकर सगळं काय करायला लागतं. तर तुम्ही बघालच आता आमची मधले माझी ती 2 नंबर मुलगी आता येईल. बारकी बारकी मुलगी झोपली आहे, मोठी मुलगीसुद्धा जागी आहे. त्यांची जरा चालली आहे तोंडी परीक्षा, तर त्यांचा अभ्यास चालला आहे दोघींचा. आमची सकाळी सकाळी आंघोळ पांघोळ सगळे झाल्यानंतरच मी किचनमध्ये येते. देवपूजा वगैरे सगळं करून व्यवस्थित त्यानंतरच स्वयंपाकाला सुरुवात करते. पारोसं कधीच किचनमध्ये जात नाही, का तर ते मला स्वतःलाच आवडत नाही. ते आमची मोठी पोरगी आली विचारायला, मम्मी आज काय बनवते करून? तिला म्हणलं बटाट्याची भाजी आणि चपाती. ही चपाती आपली चाललेली आहे. कधी आमच्या पोरींना बारक्या चपात्या लागतात तर कधी मोठ्या चपात्या लागतात. त्यासाठी आज जरा मोठ्या चपात्या केल्यात, पोलपाटा एवढ्या चपात्या केल्यात. पोरांची चव वेगवेगळी असतात ले, कधी काय म्हणते आणि कधी काय म्हणते. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जर केलं तरच ते लोक मुलं व्यवस्थित जेवतात, नाहीतर मुलं जेवत नाहीत, अर्धं पोटच फक्त राहतात. आणि हे आता तवा घासून वगैरे सगळा ठेवलेला व्यवस्थित किचन शेगडीपाशी, का तर आता वस्तू जी लागणार आहे ती मी सगळी आधीच जवळपास ठेवते. तर ते घासून ठेवलेला, त्यासाठी त्याच्यावरती दूध नाही तर मीठ आपलं आधी थोडंसं सोडायचं, का तर ते तेव्हा तवा चांगला चांगला राहतो असं म्हणतात. आमची मम्मी पण तेच करते, म्हणून तिचं बघून बघूनच हे सगळं मी करते. का तर आपल्याला मम्मीकडूनच आपल्याला सगळं कळतं, सवयी आपल्याला मम्मीच्याच लागतात जास्तीत जास्त. आणि हे त्रिकोणी घडीची चपाती 3 ह्याची. कालपासून जरा वातावरण जरा चेंज झालं, त्यामुळे माझी तब्येत पण जरा बिघडली.
तुझी नाही तब्येत गेली, माझी तब्येत गेली.
मी तर चपात्या अशी कडेकडेने पूर्ण शेकून घेते. आता 2-3 चपात्या लाटून झाल्याच्या नंतरला एक पहिली दुसरी चपाती देवबाप्पाला आणि एक चपाती आमच्या मधल्या पुरीसाठी. आणि त्याच्यानंतर हळूहळू आता दोघी पण सगळ्यांचा नाश्ता वगैरे होणार. हे आमचे सकाळी आज लवकर गेले, त्यांना आज काम होतं. आज त्यांना म्हसवडचा रूट होता. मी जर कधी जर गेली तर त्यांचंसुद्धा मी रूट वगैरे सगळं दाखवेन की ते आमचे मिस्टर काय काम करतात काय नाही करून. तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा मला. म्हणजे मला सुद्धा प्रोत्साहन मिळतं की तुम्हाला माझे ब्लॉग्स आवडतात आणि मी नवीन नवीन ब्लॉग्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची क्षमता बाळगू शकते. मुलांच्या डब्याच्या वगैरे चपात्या आत्ताच सगळ्या करून घेते मी, म्हणजे काय शाळेत जायच्या टायमाला घाई नको त्यासाठी. त्यांचा नाश्ता पाणी डबा वगैरे सगळे एकाच टायमाला हे होतं. आणि आमच्या इथे पाणी एक दिवस आड करून येतं. तर तुम्ही सांगा तुमच्या इथे पाणी कधी येतं? पाण्याची कमतरता खूप झालेली आहे आता सध्या.
पाणी
पाणी हातात घ्यायचं, 3 वेळा अशी करायचं, उलट नाही, हां 3 वेळा बस. पाय पडा, स्वामींना नमस्कार करा. नमस्कार कसं करतात? नागासन. बस उठा.
हे झालं सकाळ सकाळी आमच्या स्वामींना नैवेद्य पण दाखवला. जे घरात बनतं ते आम्ही स्वामींना, आमच्या घरातल्या देवांना सगळ्यांना मी प्रत्येक टायमाला वेगवेगळी भाजी किंवा कधी भाजी नसली तर खडी साखरेचा नैवेद्य ठेवते किंवा कधी गुळ आणि खोबरं ठेवते. या अशा प्रकारे आज तुम्हाला दाखवलेलं आहे. मी कधी ब्लाऊजमध्ये दाखवत नाही, पण आज मी ब्लाऊजमध्ये दाखवलेलं आहे. आज गुरुवार पण आहे. बटाट्याची भाजी आणि चपाती केलेली. जे घरात बनेल ताजं ते मी ठेवते. संध्याकाळचं वरण भात जर ताजं झालं तर वरण भात तेही मी ठेवते, दाखवते. मी म्हणजे माझ्या मुलीच दाखवतात हे आणि ते, ह्या दोघीजणी दाखवतात. त्याच्यामुळे आमचं बारकं झोपलेलं आहे अजून. तर तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका व्हिडिओ बघताना. Thank you.